या बातमीपत्राचं प्रायोजक आहेत श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. श्रीनिवास तीर्थयात्रा सेवा संघम संपर्क नव्याण्णव एकवीस चौदा शून्य नऊ नव्याण्णव. सामाजिक कार्य. श्री मातोळी बहुउद्देशीय सेवाभावी संस्था, रुग्णसेवक रुपेशकुमार भोसले, पूरग्रस्त भागात तिरे येथे दिवाळी निमित्त नवीन कपडे वाटप. रुग्णसेवक रुपेशकुमार भोसलेचे सहकारी मित्र नरेंद्र चिंताकिंदी यांनी रुपेशकुमार भोसले यांच्याकडे दिवाळी निमित्तानं शंभर टी शर्ट व शंभर पॅन्ट दिले. लगेच पूरग्रस्त भागात तिरे येथे आज सकाळी लोकांना व युवकांना कपडे वाटप करण्यात आले. यावेळी रुग्णसेवक रुपेशकुमार भोसले, तिरे येथील मित्रपरिवार, सहकारी मित्र श्रीहरी बोडा, लक्ष्मण महाराज व मित्रपरिवार उपस्थित होते. तिरे येथील नागरिकांच्या चेहऱ्यावरील आनंद खूप मोठा होता. सामाजिक कार्याचा आनंद जास्त मिळतो. रुग्णसेवक रुपेशकुमार भोसले हे काहीतरी गरीब लोकांसाठी सतत मदत करत असतात, हेच कार्य समाधान वाटतं.
आज या ठिकाणी गेल्या पावसाच्या पुरामुळं अनेक लोकांच्या घरामध्ये पाणी गेलं, शेतकऱ्याचं नुकसान झालं. त्यामुळे या दिवाळीला श्री मातोळी बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेकडून अं, त्याचे अध्यक्ष मी स्वतः रुपेश कुमार भोसले, आमचे सहकारी चिंताकिती नरेश चिंताकी साहेब, तसे आमचे सहकारी बोडा साहेब, लक्ष्मण महाराज, या ठिकाणी आम्ही या ठिकाणी तिरेला येऊन अनेकांना या दिवाळीनिमित्त टी शर्ट वर आणि ट्रॅकसूट या ठिकाणी देण्यात आलेला आहे. दिवाळी त्यांची गोड व्हावी म्हणून आपण हे कार्यक्रम, सामाजिक कार्य बांधिलकीमुळे आपण हे कार्यक्रम केलेला आहे.
Happy Diwali.
Doctor Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy, I C U वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार, चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट.